antarwalisarati जिल्हा जालना येथून हजारो मराठा बांधवांसह मनोज जरांगे पाटील आज सकाळी मुंबईकडे रवाना झाले आहेत. हा मोर्चा आपण पूर्ण 24 तास लाईव्ह बघू शकत नाही, त्यासाठी आपण महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला अपडेट देत राहू. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, काल उच्च न्यायालयाने आंदोलनाला मान्यता देऊ शकत नाही असे सांगितले होते, तरी पण आपण शांततेच्या मार्गाने मुंबईला जाणार आहोत असे जरांगे पाटलांचा पूर्ण निर्धार आहे. या मोर्चामध्ये महिलांचा सुद्धा सहभाग दिसत आहे आणि मराठा बांधवांची गर्दी आणि उत्साह भरभरून दिसत आहे. मित्रांनो, हा मोर्चा आंतरवालीवरून निघून पैठण आणि शेवगावमध्ये एक मुक्काम होऊ शकतो. नंतर पांढरीपूल, अहिल्यानगर, कल्याण बायपास मार्गे आळेफाट्याला सुद्धा एक मुक्काम होऊ शकतो. नंतर नारायणगाव, शिवनेरीला एक मुक्काम फिक्स आहे, कारण शिवनेरीला बहुतेक सरकारचं एक शिष्टमंडळ जरांगे पाटलांच्या भेटीला येऊ शकतं. नंतर तिथून चाकण, तळेगाव, लोणावळा मार्गे पनवेलमध्ये एक मुक्काम करून नंतर मुंबईमध्ये हा मोर्चा घुसणार आहे. आता गर्दी कशी वाढते आणि ट्रॅफिक कसं जाम होतं त्यानुसार मुक्काम ठरवण्यात येतील.
अरे इथं नको उभं राहू ना, पाठीमागे जा ना, पाठीमागे जा.
मोर्चामध्ये महिलांचा सहभागसुद्धा दिसत आहे. लहान मोठे सर्व लोक आहेत. मित्रांनो, काही अपडेट मिळाल्यास नक्की व्हिडिओ शेअर करेल, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.
पाटील पण निघले. हा.